केसांची वाढ झपाट्याने होण्यासाठी मी तुमच्याबरोबर आज एक शाम्पू शेअर करणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या जर केसांच्या समस्या असतील तर या शाम्पूने कमी होतात. तर इथे एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये मी इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. 2 चम्मच मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे आपल्या केसांसाठी खूप चांगले आहेत. प्रोटीन, आयरन असतं त्यामध्ये आणि केसांची वाढ झपाट्याने होण्यास मदत होते. आणि इथे कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्यामध्ये vitamin C, vitamin E, iron, protein खूप जास्त प्रमाणात आहे आणि ते आपल्या केसांसाठी खूप जास्त फायद्याचं आहे. आणि कढीपत्ता आपल्या केसांना खूप फायदा करतो. केसांची गळती कमी होते. केसांमध्ये कोंडा झाले असेल तर तोसुद्धा कमी होतो. केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर ते कढीपत्त्याने कमी होण्यास मदत होते. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 10 ते 15 मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. आणि इथे कढीपत्त्याचा कलर जो आहे चेंज होईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचा आणि मेथीदाणे थोडे सॉफ्ट होईपर्यंत उकळायचं आहे. तर इथे बघू शकता कढीपत्त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि मेथीदाणे थोडे सॉफ्ट झालेले आहेत. तर आपलं हे तयार झालेलं आहे. तर इथे थंड करायला ठेवलं होतं मी 10 ते 15 मिनिट. तर हे छान थंड झालेलं आहे. तर इथे आपण गाळून घेऊयात. तर हे गाळून घ्यायचं आहे. तर मेथीदाणे जे आहेत ते आपले केसांची वाढ झपाट्याने होण्यास मदत करतात आणि आपल्याला केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर मेथीदाणे हे खूप फायद्याचे आहेत. तर इथे मी क्लिनिक प्लस शाम्पू घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा शाम्पू तुम्ही घेऊ शकता, जो तुम्ही वापरता किंवा जो तुम्हाला आवडेल असा तुम्ही घेऊ शकता. तर इथे याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याने आपले हेअर वॉश करायचे आहेत. तर हा शाम्पू तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि केसांची वाढसुद्धा होण्यास मदत होईल. तुम्ही हा शाम्पू 1 महिना यूज करा आणि नंतर कमेंट करून सांगा, तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि हो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर कुठल्याही प्रकारच्या जर केसांच्या समस्या असतील तर या शाम्पूने नक्कीच कमी होतात. कोंडा कमी होतो, केस लांब, दाट आणि सिल्की शायनी मजबूत होतात. हा शाम्पू केसांसाठी खरंच खूप फायदेशीर आहे. आजचा शाम्पू जो आहे तो आपण कढीपत्ता आणि मेथीदाणे यापासून बनवलेला आहे आणि या सर्वांचे फायदे सगळ्यांनाच माहीत आहे, सांगायची गरज नाही आहे. तर हा शाम्पू तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.